केंद्र सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. यामधील एक योजना म्हणजे आयुष्मान भारत स्वास्थ्य विमा योजना. केंद्र सरकारने ही योजना वयाच्या 70 वर्षांवरील सर्वांना सरसकट लागू करण्यात आली आहे. यासाठी उत्पन्नाची कुठलीही अट नसणार आहे. यामुळे या योजनेचा लाभ 4.5 कोटी कुटुंब तर तब्बल 6 कोटी ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांना आधीच या योजनेचा लाभ मिळतोय त्यांना तब्बल 5 लाखांचं अतिरिक्त कव्हर देखील मिळणार आहे, असा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. केंद्र सरकारची आयुष्मान भारत योजना ही लोकांना मोफत उपचार देण्याची सर्वात महत्त्वाची योजना आहे. केंद्र सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या या आरोग्य योजनेत अर्ज केल्यानंतर सर्वात आधी अर्जदाराचं आयुष्मान कार्ड बनतं आणि अगदी त्यानंतर त्याद्वारे तब्बल 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार करता येतात. तसेच जर सरकारी आकडे पाहिले तर आयुष्मान भारत योजनेअंतर्गत तयार केले जाणाऱ्या आयुष्मान कार्डच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे हे दिसून येत आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एका कुटुंबातील किती जण आयुष्मान कार्ड बनवू शकतात? तर सरकारकडून ज्यावेळी कोणतीही योजना लॉन्च केली जाते अगदी त्यावेळी त्यासोबतच योजनेसाठी पात्रतेचे सर्व निकष देखील जाहीर केले जातात. पण तुम्हाला माहिती आहे का एका कुटुंबातील किती जण आयुष्मान भारत आरोग्य विमा कार्ड काढू शकतात? गरजूंना सुविधा देण्यासाठी या सरकारी योजनेत अशी कोणतीही मर्यादा घालण्यात आलेली नाही. म्हणजे याचाच अर्थ असा की एका कुटुंबातील कितीही लोक आयुष्मान कार्ड बनवू शकतात, परंतु हे सर्व कुटुंबातील सदस्य या योजनेसाठी पात्र असणे गरजेचे आहे. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या योजनेचा कोणाला लाभ घेता येईल. तर आयुष्मान भारत योजनेचा लाभ ग्रामीण भागात राहणारे, आदिवासी, अनुसूचित जाती किंवा जमातीतील निराधार किंवा अपंग लोक किंवा जे असंघटित क्षेत्रात काम करतात किंवा रोजंदारी मजूर म्हणून आपला उदरनिर्वाह करतात ते या योजनेअंतर्गत पात्र आहेत. तसेच तुम्ही पात्रतेची माहिती ऑनलाईन देखील घरबसल्या मिळवू शकता. त्यासाठी सर्वात प्रथम pmj.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जा. त्यानंतर होम पेजवर Am I eligible या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाका आणि सबमिट बटनावर क्लिक करा. ते झाल्यानंतर पुढे तुमच्या मोबाईल क्रमांकावर OTP येईल, तो तिथे टाका. आता स्क्रीनवर तुमचं राज्य निवडा. त्यानंतर mobile number, ration card number टाका. त्यानंतर तुमच्यासमोर संपूर्ण डिटेल्स येतील. तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहात की नाही हे अगदी घरबसल्या तुम्हाला समजू शकेल. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.